Navneet Rana खूप आनंदी, सध्या खूप म्हणजे चेहऱ्यावर आनंद काय सांगाल, अखेर रवी राणांनी 33,000 मतांनी आघाडी घेतलेली आहे.
मी सकाळपासून जे मी पाहत आहे पूर्ण जिल्ह्यात आणि पूर्ण अमरावतीमध्ये मी माझे प्रत्येक भाषणात बोलत होती, 2019मध्ये एकही भारतीय जनता पार्टीची सीट नव्हती आणि बिलकुल अल्पमतांनी माझा जेव्हा पराभव झालं तर माझ्या जिल्ह्यामध्ये असे बरेचसे परिवार होते ज्यांनी जेवण दोन दोन दिवस केला नव्हता आणि हे माझे रामाचं बाण आज या जिल्ह्यामध्ये परत आमच्या मतदारांनी चालून दाखवलं. आणि मी नाही तर माझे जिल्ह्याचे लोकांनी ज्यांनी माझ्या विरोधात काम केलं त्याचा बदला माझ्या जिल्ह्याचे मतदारांनी घेतला आणि ते स्पष्ट दिसतात आहे.
त्याच्यामध्ये महिलांचा खूप सहभाग आहे. लाडकी बहीण योजना,
लाडकी बहीण आहे, लोकसभाचा राग आहे आणि जे राजकमलवर धिंगाणा झालं ते सगळे गोष्टीचा राग आज या मतदानामध्ये सगळे दिसत आहे. शेवटी जेव्हा इलेक्शन असतात आणि त्याच्यामध्ये जे राग आहे ते कोणीही बदली करू शकत नाही. 6 महिनेपासून लोक वाट पाहत होते की हा मतदान कधी येईल आणि आम्ही आमची जे पराजित केला आमचे उमेदवाराचा नवनीत राणाचा त्याचा बदला हा स्पष्ट दिसत आहे. आणि मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टी आणि आमचे देवेंद्र फडणवीसजी बनणार आहे, त्याच्यात कुठेही शंका नाही.
200 जागावर महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहे, 200.
मी तेच म्हटलं, जेव्हा जेव्हा माझा इंटरव्ह्यू आपण सकाळी घेतलं तेही मी माझं बोलत होती की आमची भारतीय जनता पार्टी यावेळीस कमाल दाखवीन. राहुल गांधीचा खोटारडेपणा जे लोकसभामध्ये चालला तो विधानसभेमध्ये चालणार नाही आणि तेच खोटारडेपणे आम्ही उचलून बाहेर फेकलं आणि लोकांनी आमची साथ दिली की खोटं एकदा चालते दुसऱ्यांदा नाही.
आपल्या महायुती म्हणजे भाजपचा एक आमदार होता 2019 मध्ये, पण यावेळी 5 आमदार आघाडीवर आहे.
मी तेच म्हणत आहे की या जिल्ह्यामध्ये माझ्यावर जे प्रेम असणारे जे लोक आहे, जे आमचे देवेंद्र फडणवीसजींनी जी जबाबदारी, जिम्मेदारी मेलघाट, अचलपूर जिथे जिथे मी प्रचाराला गेली त्या प्रत्येक ठिकाणीमध्ये चांगले मतांनी आमचे लोक निवडून येत आहे. अचलपूरमध्ये अक्षरशः लोकांनी म्हटलं की डमी उमेदवार आहे आणि तिथे ज्या पद्धतीने मी प्रचार केला तर ते प्रचाराचा आज धुवाधाड बॅटिंग माझ्या जिल्ह्याचे लोकांनी, माझ्या मतदारांनी केली. मी सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी आपली सूनचं या पद्धतीने बदला घेतला त्याच्याबद्दल माझे जिल्ह्याचे. पण राजकमल पे इस बार तो सिर्फ राम का ही बाण चलेगा, सिर्फ चलेगा.
या होत्या नवनीत राणा आणि रवी राणा जे 33,000 मतांनी आघाडीवर आहे. जवळपास विजय त्यांचा निश्चितच मानला जातोय. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP maza, Amravati.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.